समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे लाखोंची गर्दी, करोडोंची पुस्तकं आणि विचारांची मस्तकं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम कशावर केलं, कोणावर केलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम ते पुस्तकांवर. बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी राजगृह बांधल्यानंतर रमाई म्हणतात, आमच्या साहेबांचा आमच्यापेक्षा जास्त जीव त्यांच्या पुस्तकांवर आहे, त्यामुळं त्यांनी पुस्तकांसाठी हा राजवाडा बांधला आहे. एका पत्नीने या शब्दांमध्ये आपल्या पतीच्या प्रेमाची दखल घ्यावी, यात बाबासाहेब पुस्तकांवर किती जीव लावतात याचे उत्तर आहे. साधी गोष्ट नाही. ज्या माणसाचं अर्ध आयुष्य सध्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये गेलं, एवढ्याशा खोलीत कसाबसा संसार चालला. आयुष्यात जेव्हा शक्य झालं तेव्हा मुंबईमध्ये मोठा बंगला बांधला, परंतु त्या बंगल्यातली राजगृहातली सर्वात जास्त जागा संपूर्ण एक मजला कोणासाठी राखीव ठेवला? स्वतःच्या परिवारासाठी नाही, तर तो संपूर्ण एक मजला राखीव ठेवला आपल्या प्रिय पुस्तकांसाठी. जगाच्या इतिहासात पुस्तकांवर इतकं प्रेम कोणीच केलं नाही. एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, उपाशी राहावं लागलं तरी चालेल, परंतु पुस्तक मात्र विकत घेतली पाहिजेत, पुस्तक वाचली पाहिजेत. तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, तर पुस्तक कसे जगायचं ते शिकवेल. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी सुभेदार यांचं जेव्हा आपल्या पगारात भागत नव्हतं, घरामध्ये पैशावर अडचणी निर्माण व्हायच्या, त्या काळात भिवाचं वाचन थांबू नये म्हणून आपल्या मुलींकडे जाऊन पैसे उसने आणायचे आणि त्या पैशातून भिवाला पुस्तक विकत घेऊन द्यायचे. भिवा वाचत राहावा, त्याचं नातं जोडलं जावं, भिवाला पुस्तकांची गोडी लागावी यासाठी रामजी बाबा अशी काळजी घ्यायची. असा बाप असणे ही काळाची खरी गरज आहे. आपल्या पित्याचे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी अशा प्रकारे पेरणी केली पाहिजे, तरच मुलं भिवा ते बाबासाहेब होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तकप्रेम जगात माहीत आहे. लंडन ते मुंबई असा सलग 64 तासांच्या बोट प्रवासात बाबासाहेबांनी 8000 पाने वाचून काढली होती, असे देवीदयाल यांनी आपल्या Daily Routine of Doctor Babasaheb Ambedkar या पुस्तकात लिहिले आहे. संपूर्ण आयुष्यभर पुस्तकाशी हे नातं जोडून राहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजालाही अशाच प्रकारचं पुस्तक वाचा हा संदेश देतात. ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसांच्या मूलभूत गरजा आहेत, तशीच पुस्तकं ही सुद्धा मानवाची मूलभूत गरज आहे, हे बाबासाहेबांच्या आयुष्यातून दिसून येतं. एकदा परदेशातून त्यांनी पुस्तके मागवली होती. एका बोटीतून ती अनेक पुस्तके पाठवली गेली होती, पण दुर्दैवाने ते बूट बुडाली. जेव्हा बाबासाहेबांना ही गोष्ट समजली तेव्हा ते पुस्तकांच्या विरहात 2 दिवस रडत होते. बाबासाहेब अनेकदा म्हणत, समाजातील अनेक लोकांनी माझी अवहेलना केली, मला अपमानित केलं, पण या पुस्तकांनी मला ज्ञान दिलं आणि जगात सन्मान मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा समाजही त्यांचा हा विचार मानतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांच्या घरात एक वेळ TV नसेल, कपाट नसेल, शोच्या वस्तू नसतील, परंतु भारताचे संविधान आणि बाबासाहेबांच्या विचारांची 4 पुस्तके मात्र नक्की पाहायला मिळतात. हा विचारांचा विजय आहे. हा मार्गदात्याने दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न आहे. हल्ली कोणत्याही कार्यक्रमाला नेत्याला किंवा कोणालाही माणसं जमवायची म्हटलं तर पैसे देऊन माणसं जमावी लागतात. त्यांची येण्या जाण्यापासून ते जेवणापर्यंत सगळी सोय करावी लागते. त्यामुळे माणसं एकत्र आणणे किंवा एखाद्या कार्यक्रमाला माणसं जमविणे हे सध्या खूपच अवघड झालेलं आहे. परंतु सध्या या देशाच्या इतिहासात चैत्यभूमी मुंबई, दीक्षाभूमी नागपूर आणि शौर्यभूमी भीमा कोरेगाव, मुक्तिभूमी येवला आणि चवदार तळे महाड, बुद्धभूमी बुद्धमूर्ती स्थापना वर्धापन दिन देहू रोड यासह आणखी बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रचंड मोठा जनसमुदाय लाखोंच्या संख्येने येथील कार्यक्रमांना दरवर्षी हजेरी लावताना दिसत आहे. इतकेच नव्हे तर 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवर लाखोंचा जनसमुदाय लोटतो. हा लाखोंचा जनसमुदाय दोन दोन तीन तीन दिवसांसाठी संपूर्ण देशातून आपल्या परिवारासह आलेला असतो. ऊन, वारा आणि पाऊस कशाचीही तमा न बाळगता आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसह हे परिवार बाबासाहेबांच्या प्रेमापोटी आपल्या मुक्ती दाताला अभिवादन करण्यासाठी येथे हजेरी लावतात. अशाच प्रकारची गर्दी अशोका विजयादशमी दिनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरही असते. येथेही संपूर्ण देशातून व मागील काही वर्षापासून जगातील अनेक देशातून बुद्ध व आंबेडकर यांचे अनुयायी उपस्थित राहतात. हे लोक उपस्थित राहतात म्हणजे हे लोक केवळ दर्शनाला येतात असं नव्हे, तर संपूर्ण जगाला या गोष्टींचं विशेष कौतुक वाटत आहे की लाखोंच्या संख्येने येणारा हा जनसमुदाय आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन तर करतोच, परंतु या सर्व ठिकाणी ग्रंथांचे, प्रबोधनात्मक पुस्तकांचे मोठमोठे स्टॉल असतात. या ठिकाणी पुस्तकांच्या खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. पुस्तकांच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून कमीत कमी काळात विक्रमी आर्थिक उलाढाल होणारी ही ऐतिहासिक ठिकाणे आहेत. इथून लोक अंगारा, खेळणी, कपडे लत्ता, सोनं नाणं नव्हे तर ज्ञानाचा खजिना म्हणजे पुस्तके घरी घेऊन जातात. हे जगाच्या पाठीवर अद्वितीय आहे, यात शंकाच नाही. ही लाखो माणसं भुईचं अंथरूण आणि आकाशाचे पांघरूण घेऊन भीमरावाच्या कुशीत निर्धास्त निद्रिस्त होतात. हे भीमरावावरचं प्रेम पैशाच्या पलीकडचं काळजातलं प्रेम आहे.
याची जगात कुठेच बरोबरी होऊ शकत नाही. जग बदलणाऱ्या बाप माणसासाठी लेकरं कशाचीच पर्वा करत नसतात. त्यांची बांधिलकी, त्यांचं प्रेम असतं फक्त एका नावाशी. या एका नावासाठी ते आपला जीव ओवाळून टाकायलाही तयार असतात. ते नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तिथं येऊन दर्शन वगैरेसाठी नसतंच कोणी धडपडत, तर तिथं आल्यावर अंगी येतं 10 हत्तीचं बळ आणि मनातलं स्वाभिमान होतो प्रबळ. नमो बुद्धाय. जय भीम.